मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी येथील नळपाणी कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत माजी उपसभापती अशोक सरवदे यांनी उपोषण सुरू केलं.
मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी इथं जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी काम सुरू असून या कामाची चौकशी करून ठेकेदार मनमानी पद्धतीनं काम करत आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, त्यामुळं संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करा, सरपंच यांना अपात्र ठरवा, ठेकेदाराला सहकार्य करणारे उपअभियंता शेख यांची चौकशी करा, ज्येष्ठतेनुसार उपअभियंता बंडगर यांचा तात्कालीन चार्ज काढून घ्यावा. या मागणीसाठी माजी उपसभापती अशोक सरवदे यांनी नजीक पिंपरी समाज मंदिर पाण्याच्या टाकीजवळ उपोषण सुरू केलं. या उपोषणाला पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला.
जलजीवन अंतर्गत पाणीपुरवठ्याच्या योजनेमध्ये झालेला निष्कृष्ट प्रकारचं काम आणि त्यासोबतच या गावच्या ग्रामसेविका केवळे मॅडम आणि सरपंच यांनी सरकारी जागेमध्ये अतिक्रमण असलेल्या जागेमध्ये अतिक्रमण त्यांच्या सहीनं आहे आणि त्या जागेमध्ये पाणी पुरवठ्याचा RO प्लांटसाठी त्यांनी शेड बांधलं आणि त्या शेडवर 1,10,000 रुपये खर्च करण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात आपण त्यावेळेला तक्रार दाखल केल्यानंतर BDO यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना अनियमितता दाखवलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचं पत्र जूनमध्येच देण्यात आलेलं आहे, परंतु त्याच्यावर अद्याप कारवाई झालेली नाही. त्यानंतर.